नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत महिंद्रावाल्यांची बलेरो गाडी आहे. ZLXमध्ये गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9518978500 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. बोलेरो ZLXमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 10 BM 3124 number आहे. मॉडेल 2014चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 68,000 किलोमीटर. गाडीला टायर नवीन न्यू ब्रँडमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहे. फुल ACमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,95,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518978500 आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच तुम्हाला ज्यांना मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती रोज सकाळी डेली 8 वाजता अपडेट येऊन जाईल. तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची बलेरोच आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. बलेरो ZLX गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 11 BH 7391 number आहे. मॉडेल 2014चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. टायर बटनमध्ये आहेत. गाडीला कंपनी म्युझिक सिस्टम आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहे. AC आहे. लेदर सीट कुशन आहेत. सेंट्रल लॉक सिस्टम आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,90,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण अजून बरेच अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट जाऊन तुम्हाला तेथील कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व काही मिळतील. तिथे बऱ्याच गाड्यांचे अपडेट असतात डेली. तर नक्की त्याच्या व्हिडिओवरती तुम्ही जाऊन तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ते मिळून जाईल. सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तर नक्की तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आली आहे वॅगनॉर गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. वॅगनॉर LXIमध्ये आहे. मॉडेल 2012चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस CNG आहे. कंपनी फिटेडमध्ये. टायर बटनमध्ये गाडीला आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे गाडीला. पॉवर विंडो आहेत. गाडीला AC आहे. लेदर सीट कुशन आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. मित्रांनो, यासोबत आपण जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला आहे. त्याच्यावरती बरेच पार्टिसिपंट जॉईंट आहेत. तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकता आणि तिथे अशा पद्धतीचे फोटोज आणि सर्व डिटेल्स आपल्याला येत असतात, डेली अपडेट होत असतात. तर नक्कीच तुम्हीसुद्धा तिथं जॉईन होऊ शकताय.
मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि ज्यांना गाडी कोणाला घ्यायची असेल तर त्यांनासुद्धा आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून ज्यांना गाडी हवी असेल तर त्यांना मिळून जाईल. तर वॅगनआर LXIमध्ये आहे, मॉडेल 2012चा आहे, सेकंड ओनरमध्ये आहे ही गाडी. पेट्रोल प्लस CNGवरती आहे, कंपनी फिटेडमध्ये आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची स्कॉर्पिओ S2 M2DIमध्ये आहे इंजिन. गाडीचा नंबर आहे MH 42 AH 9011 number आहे. मॉडेल 2016चा आहे, सहाव्या महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,35,000 किलोमीटर. गाडीला इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर गाडीला चारही नवीन घातलेले आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 8,99,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888305466 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. गाडी पूर्ण तुम्ही डिटेल बघू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.